ठाकरे यांच्या ताफ्यासमोर शिंदेंच्या शिवसैनिकांनी घोषणाबाजी केल्याची घटना समोर आली आहे. आज नाशिकमध्ये याचाच उलटा प्रकार बघायला मिळाला होता. नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या रॅलीसमोर ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली होती आणि मशाल पेटवली होती. मात्र आता इकडे उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यासमोर शिंदेंच्या शिवसैनिकांनी घोषणाबाजी केली आहे. प्रचाराचा शेवटचा टप्पा असल्यामुळे आता उद्धव ठाकरेंच्या अनेक ठिकाणी सभा होत आहेत आणि त्याच सभेसाठी जात असताना उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यासमोर शिंदेंच्या शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. आज नाशिकमध्ये याचा उलटा प्रकार पाहायला मिळाला होता. नाशिकमध्ये आज मुख्यमंत्र्यांची हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी रॅली रोड शो आयोजित करण्यात आला होता आणि त्यासमोर ठाकरेंचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी मशाल पेटवली आणि जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. तिथे नेते आणि कार्यकर्ते एक आमने सामने आले होते नाशिकमध्ये, तर इकडे मुंबईमध्ये सुद्धा ठाकरे आणि शिंदेंचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. प्रदीप बंडगे आपल्याला अपडेट देत आहेत. प्रदीप, कार्यकर्ते आक्रमक झालेले दिसत आहेत.
आपण जर बघितलं तर उद्धव ठाकरे यांची सभा ही डोंबिवली पश्चिमेतील बागशाळा मैदानावर आता होणार आहे. या जेव्हा ते हेलिकॉप्टरमधून उतरले आणि ते खासदार श्रीकांत शिंदे यांच्या बंगल्यावर जात असताना जे श्रीकांत शिंदे यांच्या समर्थक यांनी जोरदार घोषणाबाजी केली, समोर घोषणाबाजी करण्यात आली आहे आली आहे. आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री पत्रकारांशी इथे बोल बोलायला बोलत आहेत. हे चालू कर.
प्रदीप, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.